वडवणी शहरातल्या वसंतराव नाईक चौकाचे सुशोभीकरण काम सुरू असताना दोन दिवसापूर्वी मोठा वाद निर्माण झाला होता. यात बंजारा समाजाच्या चार ते पाच तरुणांना मारहाण करण्यात आली होती. या घटनेच्या निषेधार्थ वडवणी शहर बंदचे आवाहन बंजारा समाज बांधवांच्या वतीने करण्यात आले होते. शहरातील सर्व व्यापारी, छोटे मोठे व्यावसायिकांनी या बंदला प्रतिसाद देत आपले व्यवसाय दिवसभरासाठी बंद केले. या घटनेच्या बाबतीत काही युवक तरुणांनी आपल्या प्रतिक्रिया दिल्या, पाहूयात.
वडवणी येथील वसंतराव नाईक साहेबांच्या चौकाचं सुशोभीकरणाचं काम चालू असताना डॉक्टर मुंडे यांचं मोरया हॉस्पिटलचं एक छोटंसं फलक होतं आणि हे फलक हटविण्यात यावे या मागणीसाठी वडवणीचे माजी नगरसेवक प्रेमदास राठोड आणि त्यांचे अन्य सहकारी यांनी विनंती केली असता हा फलक या ठिकाणी हटविण्यात यावं अशी त्यांनी विनंती केली आणि या मधूनच वाद झाला आणि या वादामध्ये बंजारा समाजातील पाच ते सहा मुलांना बेदम मारहाण झाली. ते दवाखान्यामध्ये आज दाखल आहेत. शंभर टक्के पोलीस प्रशासनानं जेव्हा घटना घडली, जेव्हा फिर्याद दाखल केली तेव्हा त्यांनी संबंधिताच्या विरोधामध्ये गुन्हे दाखल केले आहेत. पण पोलीस ठाण्यामध्ये समाजातील काही मुलांना बेदम मारहाण झाली आणि त्याचे वेगळे गुन्हे त्यांनी दाखल करायला पाहिजे होते, पण ते अद्याप दाखल केलेले नाही. हा वाद कुठल्या जातीच्या विरोधात नाही. आजचं जे काही बंदचं आव्हान केलं होतं ते कुठल्या जातीच्या विरोधात नाही किंवा जातीच्या द्वेषभावनेतून नाही. जिल्ह्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्था अबाधित असली पाहिजे या भूमिकेतून आम्ही सुद्धा लोकशाहीच्या पद्धतीने हे आंदोलन उभं केलेलं आहे. आमचा कुठल्याही जातीच्या विरोधामध्ये किंवा धर्माच्या विरोधात हा लढा नाही.
मी सर्वप्रथमतः महाराष्ट्र राज्य महिला आयोगाची सदस्य म्हणून आणि शिवसेनेची महाराष्ट्र राज्य संपर्क प्रमुख म्हणून या ठिकाणी ह्या घटनेचा तीव्र निषेध करते. या ठिकाणी आताच डी एम भाऊनी सांगितलेलं आहे की गुन्हा नोंद झालेला आहे, परंतु ज्या पद्धतीने तरुणांना मारहाण झाली, ज्या पद्धतीने तरुण जखमी झाले, त्या पद्धतीने पोलीस प्रशासनाने तशा पद्धतीने नोंद घेतलेली नाही. आणि ज्या पद्धतीने हॉस्टेलमध्ये राहणारी मुलं आहेत आणि त्यांना आंबेडकर चौकापर्यंत मारत नेणं, बेदाम मारहाण करणं हे गावगुंडांना आणि त्या जे आहे त्या ठिकाणी समाजकंटक यांच्यावर तीव्र अशी कडक कारवाई केली जावी अशा पद्धतीचे आदेश निर्देश मी या ठिकाणी पोलीस प्रशासनाला दिलेले आहेत. तरी सुद्धा ह्या पोलीस प्रशासनाने दखल घेतली नाही तर नक्कीच या महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, या महाराष्ट्राचे डेडिकेटेड मॅन आमचे डी सी एम एकनाथ भाई शिंदे साहेब असतील, अजितदादा पवार असतील, या जिल्ह्याचे पालकमंत्री, या ठिकाणी राज्यमंत्री योगेश भैया कदम असतील, यांना मी नक्की समाजाच्या वतीने, आमच्या वरिष्ठ बांधवांच्या वतीने ठिकाणी निवेदन देणार आहे. आणि ह्या समाजाला नंतर अशा पद्धतीने मारहाण केली किंवा अशा पद्धतीने डवसण्याचा जर प्रयत्न केला तर आम्ही या ठिकाणी स्वस्थ बसणार नाही. आणि मी फक्त या ठिकाणी समाजाची एक भगिनी म्हणून या ठिकाणी उपस्थित आहे आणि या ठिकाणी एकच आव्हान करेल की हा समाज आता पिडलेला पिचलेला नाही, तर हा समाज जागृत झालेला आहे आणि ह्या समाजाच्या आपण नादी नाही लागलं पाहिजे, या समाजाला आपण सहकार्य केलं पाहिजे, अशीच या ठिकाणी विनंती करते.
घटना खूप गंभीर होती, दोन समाजामध्ये वाद मोठा होण्याची शक्यता होती, तरी पण आम्ही त्या ठिकाणी समजूतदारपणा घेतला व ती वेळ आम्ही पुढे ढकलली. ज्या दिवशी दुसऱ्या दिवशी सर्व बंजारा समाजाचे युवक त्या चौकामध्ये त्या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहिले आणि त्या चौकाच्या भोवताली जे अतिक्रम झालं होतं, ज्या दवाखान्याचं बोर्ड पाटी होती ती आम्ही दिवसा ती पाटी काढून फेकली गेली. पण ह्या घटनेचा जो ही जी घटना घडली तर दोन समाजामध्ये जातीमध्ये तेढ निर्माण होऊ नये यासाठी आम्ही सामंजस्याने सगळं पूर्ण बंजारा समाजाच्या वरिष्ठ नेते मंडळाने समजून घेऊन आज आम्ही या घटनेचा निषेध केला आणि निषेध करीत असताना वडवणी शहर हा कडकडीत बंद झाला आहे. मला या तुमच्या माध्यमातून एवढंच आव्हान करायचंय, युवकांनी थोडं शांत राहून आपल्याला लोकशाही पद्धतीने जे आपल्याला आंदोलन करता येईल, मोर्चे काढता येतील, त्याविषयी आपली लवकर बैठक होईल. पण मला या ठिकाणी सांगायचंय की आपण कुठलीही घाई गडबड न करता, घोषणाबाजी न करता व्यापाऱ्यांनी सहकार्य केलं, त्यांच्यावर कुठलाही आपण घोषणाबाजी करू नये व बळजबरीनं बंद करण्यास भाग पडू नये, एवढीच मी या ठिकाणी विनंती करतो.
पोलिसांनी एकच केलं, म्हणजे आमची बंजारा समाजाची बाजू घेतलीच नाही. हे गुन्हे एक नुसतं आमच्या चौकासाठी झालेलं आहे, ते वैयक्तिक भांडण नाही. परमदासचे परमदासचे भांडण जर राहिलं असतं तर आम्ही त्या बाजू गेलो नसतो. ते वसंतराव नाईकाचा चौकासाठी भांडणं झालेले, त्याच्यामुळे आम्ही सगळे समाज एकत्र आलो. आम्हाला लोक म्हणले तुम्ही समाजाचा हे कामून करायला लागले एकत्र. आमचा समाज एकावन्न वर्ष आहे, मला एकावन्न वर्षाची पहिली वेळ आहे आमची, पहिली वेळ आहे आमची सगळं एकत्र येण्याची, एवढंच मी बोलू शकतो. आणि समाजाला इथून पुढे आमच्या काय जरी झालं आम्ही कुठे बी यायला तयार आहे, आम्ही मेलो तरी चालेल, आमचं काही राहिलं नाही असं समजून आम्ही एकत्र सगळं बसणार आहे. आम्ही दोन चार दिवसात बैठक आमची.